जिल्हा परिषद निवडणुकांसाठी मतदार यादी ऑक्टोंबरच्या या तारखेला होणार जाहीर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं असून राजकीय पक्ष जोमाने उमेदवारांची जुळवाजुळव करण्याच्या कामाला लागले आहेत. तसेच निवडणूक आयोगही निवडणुकांची तयारी करत आहेत. राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार अंतिम आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी येत्या 27 ऑक्टोबरला जाहीर होणार आहे. जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. 14 ऑक्टोबरपर्यंत त्यावर हरकती आणि सूचना दाखल करता येतील. त्यामुळे राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समित्यांची निवडणूक डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतात. तसेच आयोगाकडून 1 जुलै 2025 अधिसूचित दिनांक निश्चित केला असल्यामुळे विधानसभेची मतदार यादी या निवडणुकीसाठी वापरण्यात येणार आहे. मागील काही वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुका 31 जानेवारी 2026पर्यंत घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आला आहे. त्यानुसार आयोगाकडून जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी तयारी करण्यात येत आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.